जनसामान्यांच्या प्रश्नावर अभ्यास करून त्या विरोधात आवाज उठवणं म्हणजे शिवसेना.
आता टीका टिप्पणी करायची आणि संघटना फोडायचं पाप घ्यायचं डोक्यावर आणि आता टिकणी टीका टिप्पणी करायची आणि आता लाडका भाऊ आता लाडकी बहीण आठवायची, म्हणजे यांच्यासारखंच आहे ना, यांच्यासारखंच आहे. निवडणुका आल्या म्हणून यांना लाडका भाऊ आठवतो, लाडकी बहीण. आता मी कुठेतरी पाहिलं की यांना काय लाडका भाऊ लाडकी बहीण कोणालाच प्रिय नाही, यांना लाडकी खुर्ची प्रिय आहे म्हणून ही लाडका भाऊ लाडकी बहीण येऊ लागली. आता
मनोज जरांगेंनी प्रेस आता घेतली आणि त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे हे सांगितलं की देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसीमधून आरक्षण द्यायचं आहे. शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले यांनी भूमिका जाहीर करावी असं जा जाहीर आवाहन पुण्यात केलं होतं. मात्र त्याला विरोधी पक्षांनी साथ न देता एक पाप केलं आहे, कारण त्यांनी साथ द्यायला पाहिजे होती असं त्यांचा आरोप आहे.
मला असं वाटतं सत्ताधाऱ्यांनी गुपचूप अंधारात एक यांच्याशी भेटी घ्यायच्या कोणाशी पण आंदोलनकर्त्यांशी आणि आम्हाला भूमिका सांगा. आमचं म्हणणं की तुमची भूमिका येऊ द्या, तुमच्या भूमिकेला सपोर्ट करायचा विरोध करायचा आम्ही ठरवू ना. तुमचीच भूमिका ठरली नाही, आमच्या भूमिकेवर चालणार आहे का? चला सांगा, आमची भूमिका हंड्रेड percent मान्य करणार तुम्ही सांगा तर आम्ही तयार आहे.
Sorry sorry sir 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 sir.
तुमची भूमिका एकदा सत्ताधाऱ्यांची होती, शेवटी सत्ताधारी निर्णय घेणारे असतात, विरोधी पक्ष निर्णय घेणारे नसतात. विरोधी पक्ष आपली भूमिका मांडत असतात.
पण मत तर मांडणं गरजेचं.
माझं आमचं असं मत आहे की आधी सत्ताधारी पक्षानं आपली भूमिका मांडावी, स्पष्टपणे आपल्याला असं असं करायचं आम्हाला सांगावं आणि मग त्याला सपोर्ट करायचा, विरोध करायचा, बाजू घ्यायची, त्यातून आणखी काही मार्ग काढायचा हे आम्ही ठरवू. पण विरोधी पक्षाच्या हातात नसतं हे सगळ्या गोष्टी करणं, हे सत्ताधाऱ्यांच्या हातात असतं.
पण आता मनोज जरांगेंनी थेटच भूमिका घेतलेली की जेवढं जमेल तेवढ्या जागेवर उमेदवार देऊ आणि जिथं उमेदवार देता येणार नाही तिथं भाजपची पाडापाडी करू असं त्यांना, किंवा इतर पक्षाचे पण लोक जे त्यांना साथ देणार नाहीत वैचारिक त्यांची सुद्धा पाडापाडी करू.
ठाकरे पिता-पुत्रांना जेलमध्ये टाकण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी माझ्यावर दबाव टाकला होता, असं अनिल देशमुख म्हणतात.
मला असं वाटतं अजून निवडणुका फार लांब आहेत, तीन साडेतीन महिने चार महिने अजून लांब आहेत. अजून काय काय होतं, कोणते कोणते पक्ष काय काय भूमिका घेतात त्याच्यावर अवलंबून आहे. त्याच्यामुळं भूमिका मनोज जरांगे पाटलांनी व्यक्त केली असेल, त्यांची भूमिका त्यांना ती लख लाख शुभेच्छा आहे माझ्या. पण मला असं वाटतं त्याच्यावर आत्ताच काही गोष्टी व्यक्त करत बसणं मला वाटतं घाईचं ठरेल.
ए बाबा आहे का काय?
ठाकरेंना ठाकरे पिता पुत्रांना जेलमध्ये टाकण्यासाठी माझ्यावर दबाव आणण्या टाकला जात होता असं अनिल देशमुख म्हणतात.
फक्त हे तर अतिशय दुष्ट प्रवृत्तीचं राजकारण भारतीय जनता पार्टीचं आहे. ज्या ठाकरेमुळं भारतीय जनता पार्टी या महाराष्ट्रात उभी राहिली, ज्या भारतीय जनता पार्टीला खेड्यापाड्यात कोणी विचारत नव्हतं, ज्या ठाकरेमुळं भारतीय जनता पार्टीचं या महाराष्ट्रात एक उभा राहण्याचा प्रयत्न त्यांनी केला, उभे राहिले म्हणायला काही हरकत नाही. त्याच ठाकरे पुत्राच्या बळावर हे मुख्यमंत्री राहिले पाच वर्ष.